नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, यूट्यूब चॅनल संपादक धाराशिव. या चॅनलच्या माध्यमातून आपण धाराशिवमध्ये ही चुरशीची लढत आपण दाखवत आहोत. एका बाजूला धनशक्ती आणि एका बाजूला जनशक्ती कशी असते हे धाराशिव मधून पाहणे खूप गरजेचे आहे. महत्वाचं म्हणजे 42 वर्षे सतत सत्ता असणाऱ्या डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचं अस्तित्व समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न या धाराशिव मतदारसंघातून झालेला वास्तववादी चित्रणातून दिसत आहे. आज 4/6/2024च्या या लोकसभा निवडणुकीमध्ये ओमराजे निंबाळकरच्या प्रामाणिक कार्यकर्त्याने, जिल्ह्यातील प्रामाणिक कार्यकर्त्याने त्यांचा एकनिष्ठपणा कसा असतो ती त्यांनी मतदानाच्या माध्यमातून दाखवून दिला. 2019ला ओमराजे निंबाळकरला 1,27,000 मताची आघाडी होती, पण आज 15व्या 16व्या फेरीमध्येच ती आघाडी तोडून 1,60,000ची लीड आतापर्यंत घेतलेली आहे. ही लीड उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून किती लाखापर्यंत जाईल हे 5 वाजेपर्यंत आपल्याला स्पष्ट निकालातून कळणार आहे. पण या उस्मानाबाद मतदारसंघातल्या या कार्यकर्त्यांनी, ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांनी नेमकं काय केलं आणि कशा पद्धतीचे लीड देणार आहेत ते आपण कार्यकर्त्याला विचारू. एका एकाने शांत पद्धतीनं बोलायचं. नेमकं कशा पद्धतीनं ही लीड कुठपर्यंत नेऊन ठेवणार आहेत? लोक म्हणले विरोधक, अरे टॅमी दिल्याने काही निवडून येत असते का? पंक्चर काढल्यामुळे निवडून देत असते का? अरे फोन उचलल्यामुळे निवडून येत असते का? विकासाचे काम करा येत नाहीत तो माणूस निवडून येतो का? अशा पद्धतीने विरोधकांनी प्रचार केला होता. तुम्ही कसाही चमत्कार केला आणि नेमकं काय केलं हे सांगा.
आता विरोधकाला कळेल पंक्चरचा, जॉकचा, फोनचा काय आभार असतंय. अरे विरोधकाला म्हणावं, तुला तुझ्या बायकोचा साधा फोन उचलता येत नाही. हा आमचा माणूस ओम दादा आपला पूर्ण जनतेचा फोन उचलून बोलतो. दादाकडे 3 मोबाईल आहेत, एका मोबाईलवर कमीत कमी दिवसाला 15,000 फोन येतात. तर 3 मोबाईलचे 15 गुणले 3 करा, 45,000 झाले. मग आता कळेल विरोधकाला दादा म्हणजे काय चीज आहे. आणि आता 5 वाजेपर्यंत कमीत कमी 3.5 लाखाची लीड ओम दादाला झालीच पाहिजे.
विरोधक म्हणले होते, अर्चनाताई पाटील म्हणाल्या मी सौभाग्यवती असणाऱ्या महिलांना नुसतं कुंकू लावलेले जरी मला मतदान पडले तरी मी निवडून येते असं ती म्हणाल्या होत्या, पण तुम्ही त्यांना चित्त पार केलं. नेमकं काय केलं तुम्ही, कशा पद्धतीनं?
अहो अर्चना ताईंना त्यांना राष्ट्रवादी तिकीट दिलं. अर्चना ताई काय बोलल्या, मी कशाला पक्ष वाढू, मला पक्ष वाढून काय करायचं आहे, मी माझा नवरा भाजपमध्ये आहे आणि मी त्यांचा प्रचार करणार. अहो यांना तिकीट देऊन उपयोगच काय झाला राष्ट्रवादीचं, हे सांगा मला तुम्ही.
राणा जगदीश पाटील आणि अर्चनाताई पाटील यांचे चिरंजीव मल्हारदादा पाटील खासदार असताना सुद्धा अरे तुरे अरे ओम्या असं बोलल्याला काय परिणाम झालाय का?
हा
काय
अहो किती केलं तर चुलता म्हणजे आपला बाप असतंय, चुलता आपण चुलत्याला बापच म्हणतो ना. मग मल्हार दादानी ओम दादासाठी असे अपशकुन शब्द बोलायला नको होते, त्यांनी आपल्याला ऐकत राहायला पाहिजे होतं. हे मल्हार दादा चुकतंय आणि ओम दादाला आणि बी त्यांनी ओम दादाला साथ द्यावी असं माझी विनंती आहे.
अजून काय, कशामुळे मतदान जास्त पडलं असेल, कशामुळे लोकांनी एवढं मतदान केलं? काय नेमकं तुम्ही गाव कोणतं तुमचं?
गोर गोर गरिबाचा नेता माळुंब्रा.
माळुंब्रा.
हा हा, तुळजापूर.
हा तुळजापूर तालुक्यात. तुळजापूर तालुक्यात तर देवानंद रोचकरीने काम केलं नाही अशा पद्धतीचं म्हणणं होतं.
केल कसं आहे, दोन्ही डगरीवरती लोक बाजूला झाली, ती चांगलं झालं.
काय नेमका? हा
एकनिष्ठ मतानं ओमराजे निवडून आलाय, कुणाच्या कुणाच्या ह्याच्यावर नाही, जनतेच्या कौलावर निवडून आलाय.
बर, तुळजापूर तालुक्यात किती आघाडी मिळेल?
आघाडी कमीत कमी 1 लाखाची आघाडी मिळेल.
1 लाखाची.
तुळजापूर तालुक्यात
हा, आणि 1 लाखाची आघाडी मिळेल.
हा, तुळजापूर तालुक्यात 1 लाखाची आघाडी.
जगदंबेची मसाल म्हणून
हा,
हा, मशाल.
मतदान केलं.
आणि हे सगळे
छत्रपती शिवाजी महाराज की राजा निंबाळकर साहेब, तुम आगे बढ़ो.
आणि
बोला बोला बोला.
ओम राजेला बोललं, आपला राणा पाटलाला बोललं असेल ते मराठा आरक्षण विरोधी वक्तव्य करणं.
बर, म्हणजे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये जरांगे पाटलाचा काळा दिवस निषेध म्हणून जरांगे पाटलाला बोलले होते, पण तेच राणा जगदीश पाटील पुन्हा निवडणुकीच्या अगोदर सत्कार करायला गेले होते, तरी बी मराठा समाजाचा राग शांत झाला नव्हता का?
हा हा आता जनतेने काळा दिवस पाळलाय. नाही नाही नाही, मला एक म्हणायचं सर, ऐका,
अरे
ही सगळे जॉकी टॉमीची कमाल आहे.
हा हाबडा करा ना, जगता आम्ही हाबडा.
बर, बोला बोला बोला.
तुम्ही आता जो मुद्दा उपस्थित केला मराठा आरक्षणासाठी जे त्यांनी वक्तव्य केलं, हे त्यांना जर भेटायला जायचं होतं ना, निवडणुका लागायच्या आधी का गेले नाही?
हा,
जेव्हा मनोज जरांगे पाटील उपोषण 100% फटका बसला.
म्हणजे त्याचा फटका बसला का? हा, त्याला जाहीर निषेध केलेला फटका बसला.
तुम्ही एकतर विधानसभेत कधी आम्हाला बाजू मांडताना दिसलं नाही मराठा समाजाची. मी एक मराठा तरुण आहे, मी धाराशिव.
कोणतं गाव तुमचं? धाराशिव.
हो, शाहजहानगर मध्ये.
काय नेमकं
अहो, माझ्या आजोबांनी आपल्या नातवाचं चांगलं होईल म्हणून यांना मागील 40 वर्षापासून मतदान देत आले. माझा बाप वारून गेला यांना मतदान टाकत टाकत, परंतु 2019 ला ओमदादांनी म्हणले होते, माझं आपल्या कुटुंबातलं व्यक्ती समजून मला मतदान करा. त्याच परंपरे त्याच त्याच गोष्टीला ओमदादांनी पूर्णपणे साथ देऊन आम्ही सगळ्यांनी दुसऱ्यांना निवडून देण्याचं जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती यावेळेस.
तर जनतेने निवडणूक हातात घेतली होती आणि म्हणूनच उस्मानाबाद मतदारसंघातला, लोकसभा मतदारसंघातला घराघरातला तरुण पेटून उठला आणि मराठ्याच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्या राणा जगदीश पाटील यांच्या पत्नीला योग्य ती जागा त्यांनी दाखवून दिली असं मराठा समाजाचं म्हणणं आहे. आणि तुळजापूर तालुक्यामध्ये आई जगदंबेची मसाल आणि हीच मशाल ओम राजाला पावली. आई जगदंबेचा आशीर्वाद म्हणून आम्ही सर्वांनी तुळजापूर तालुक्यातील घराघरातून मतदान दिलं. अशा पद्धतीने याचा अर्थ आहे आई जगदंबा ओम राजे निंबाळकरच्या पाठीशी आहे. मी या ठिकाणी लोकसभेच्या निकालाच्या ठिकाणी योगेश गरड हे शिवसेनेचे शाखा प्रमुख आहेत. त्यांनी त्यांचं गाव कशा पद्धतीने प्लस केलंय आणि किती गावामध्ये प्रचार केला आणि कशा पद्धतीने तरुणाचं मतदान ओमराजेंच्या झोळीमध्ये टाकण्याचं काम केलं ते आपण त्यांना विचारूया. या ठिकाणी योगेशजी गरड आलेले आहेत आणि त्यांचे सहकारी पण या ठिकाणी आहेत. योगेशजी, कशा पद्धतीने तुम्ही 15 ते 20 दिवस प्रचार केला?
सर्वप्रथम सर, मी गाव लेवलचं तर सोडा, पण आम्ही सोशल मीडियाचा एक अधिकृत पदाधिकारी आहे. आम्ही गेले 42 दिवस रोज रात्री आम्हाला ओमदादा मार्गदर्शन करत होते. झूम मीटिंगद्वारे आम्हाला जवळजवळ महाविकास आघाडीचा आमचा ग्रुप होता. मी स्वतः त्या ग्रुपवर ऍडमिन होतो, कार्यरत होतो. रात्री 11 वाजता ओमदादा आम्हाला रोज रात्री भेटायचे, झूम मीटिंगद्वारे सगळ्याला मार्गदर्शन करायचे. आम्ही 42 दिवस खूप अतोनात प्रयत्न केलेले आहेत. आम्हाला आज माहित आहे आम्हाला काय आम्ही झटलेलो, त्यामुळे आज निश्चितच आम्हाला खूप शांततेत झोप लागणार आहे.
खडतर प्रवासच्या बाईट पाहत होता का?
हो, नक्कीच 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 नक्कीच. तुम्ही पत्रकार परिषद घेतली होती, आठवतंय मला चांगलं.
माझ्या बाईट पाहिल्या होत्या?
हो, पाहिले होते, पाहिले होते.
आता या तरुणानं जे ओमराजे निंबाळकरला एवढं भरभरून मतदान केलं, 2019 ला हेच ओमराजे निंबाळकर 1,27,000 निवडून आले होते, पण तो आकडा तुम्ही पार केला. आता 1,60,000 पर्यंत आकडा गेलाय. अजून किती आकडा पुढे जाणार आहे यावर तुम्ही काय सांगाल?
2 ते 2.5 लाखाच्या आसपास हा आकडा जाईल. आणखी 9 फेऱ्या बाकी आहेत. मी आता 21व्या फेरीपर्यंत माहिती.
आता किती आकडा आहे?
आता 187च्या आसपास आहे. मगाशी 19वी फेरी चालू होते. 2.5 लाखाच्या पुढे आपला आकडा जाईल. हा, आणि जे तुमचं जे आतापर्यंत 400 पार असेल, अगर जे तुम्ही म्हणता मोदी लाटेत निवडून आले, मोदी लाटेत, आता तुमची मोदी लाट होती का?
ओमराजे निंबाळकरलाच नव्हे हो, पूर्ण महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीसनी चॅलेंज केलं होतं की आम्ही 45 जागा जिंकणार आहेत. अरे तो आकडा तुम्ही खोडून काढला, कसा काढला, काय केलं नेमकं तुम्ही खोडून काढला ना, काय केलं नेमका?
काय केलं कळालं ना? ही आज आम्ही ही निवडणूक आम्हाला कमी प्रचार करावा लागला. ऑलरेडी देशात ह्या मोदी विषयी एवढी निगेटिव्हनेस आहे. महागाई असतील, आमचे मराठा आरक्षणाचे मुद्दे असतील, इतर सगळ्याच बाबतीतले जे मराठा शेतकऱ्याविषयीची धोरणं असतील या सरकारची, त्यामुळे प्रचंड जनाक्रोश आहे. आणि याचाच आम्हाला
अरे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे डुप्लिकेट ठाकरे आहेत असे मोदी इथं येऊन म्हणाले होते.
नाही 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 नाही
कसे ठाकरे आहेत? आहेत का डुप्लिकेट?
निकालानं दाखवलं ना, निकालानं दाखवलंय.
नाही नाही निकालानं दाखवलं ना कोणाची असली. तुम्ही शरद पवार साहेबाला ज्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला, पक्ष वाढवला, त्याचा त्या पक्षाचा वटवृक्षाप्रमाणे विस्तार केला आणि तुम्ही आज त्यांनाच नकली कसं काय ठरवता?
एक मिनिट थांबा.
कालपर्यंत तुम्हाला शरद पवार आदरणीय असायचे, जाणतेराजे असायचे, आणि आज तुम्ही त्यांना म्हणता की त्यांचा नकली पक्ष. आमचे जे आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील त्यांना म्हणता तुम्ही नकली शिवसेना. एकेकाळी तुम्हाला हा दिसला नाही, पानटपरी चालवणारा माणूस आमच्या पक्षानं ह्या शिवसेनेने एक मंत्री करून सोडला. ह्या रिक्षावाला कालपर्यंत जो रिक्षा चालवत होता त्याला नेऊन मुख्यमंत्रीपदी बसवलं. नारायण राणे सारखा स्वतः स्वाभिमान घाण ठेवलेला माणूस आज आम्ही मुख्यमंत्री 1999 ला मुख्यमंत्री करून दाखवला. आणखी काय करायचं शिवसेने आपल्या?
एकनाथ शिंदे हे म्हणतात माझीच शिवसेना खरी आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना खोटी आहे.
नाही.
यावर काय म्हणाल तुम्ही?
आता मी तुम्हाला उदाहरण दिलं असतं, एखादं लहान लेकरू नाही, मी जर ते लहान लेकरू थोड्या वेळापुरतं काकाला घेतलं तर ते माझं झालं का? कधीच नाही. ज्यांनी जे मूल जन्माला घातलं, जे वाढवलं, ते केलं, तोच त्याचा पालन करता असतो. त्यामुळे आज कुणाचं दुसऱ्याचं लेकरू काकाला घेतलं म्हणजे ते स्वतःचं झालं असं कधीच नाही.
नरेंद्र मोदीने देशामध्ये 400 पारचा आकडा केला होता, आता 200
289च्या सुद्धा पुढे कुठल्या बी चॅनेलला जावा दाखवला गेलेत का बरं? का एवढे म्हणजे किती म्हणजे
आताचा चॅनलचा आकडा आहे की नरेंद्र मोदी 250 आणि इंडिया आघाडी 255 चा आकडा आहे.
हा
आज 4 वाजेपर्यंत काय घटना होईल आणि इंडिया आघाडी आणि महायुती याच्यामध्ये काय फरक राहील, सरकार कोणाचं बनेल?
आम्हाला सरकार तर आम्हाला आमचे पूर्ण इंडिया आघाडीचा, इंडिया अलायन्सचं सरकार बदललं वाटतं.
इंडिया आघाडीचं
हा, आणि जर आमचं सरकार बसलं, हा जो आमचा वाघ मध्ये आहे आतमध्ये 2.5 लाखाच्या फरकाने निवडून आलेला आहे, तो 100% कॅबिनेट मंत्री निवडून.
तर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसला त्यांची योग्य ती जागा आम्ही दाखवली अशा पद्धतीचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि देशामध्ये इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचंच महाराष्ट्र सरकार सुद्धा बनेल अशा पद्धतीची माहिती त्यांनी दिली. पाहूया येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि आजच्या लोकसभेमध्ये 4 वाजेपर्यंत किती लाखाची लीड ओमराजे निंबाळकरना मिळणार आहे ते पाहूया. 4 वाजेपर्यंत दुसरे कार्यकर्ते काय बोलणार बोला.
सर एवढं सांगतो, या वेळेस लोकांनी ही मतदान करण्याचं हातात घेऊन ही निवडणूक लोकांनी केलेली आहे, जनतेने हातात घेतली होती सर्वसामान्यांनी. आणि या देशाला मनुवादी जाती जातीत भेद करणारा सरकार नको. यांनी यांनी सर्व धर्म, जेव्हा जनता निवडणूक हातात घेते, आज त्यांना मोदी आणि शहाची झोप उडालेली आहे. कारण जनताची ताकद काय हे फक्त माहित झालंय.
तर जनशक्तीच्या पुढे
ही लोक म्हणायचे सेक्युलरिझम ह्याच्याविषयी काय असते. आज उद्धव ठाकरे साहेबांनी 2.5 वर्ष सत्ता चालवून दाखवली की सरकार जेव्हा संविधानिक पद असतंय तर प्रत्येक व्यक्तीला कशा प्रकारे प्रत्येक राज्यातल्या व्यक्तीला आपलं लेकरू, आपला मुलगा म्हणून कशी साथ द्यायची असते एक मुख्यमंत्र्यानं, ही दाखवून दिली. आणि या महाराष्ट्रात ही या प्रकारे 2.5-2.5 लाखाची उद्धव साहेबांची आणि त्यांच्या उमेदवारांची लाट निघालेली आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कसल्याही प्रकारचा जातीवाद केला नाही, म्हणून महाराष्ट्रातली जनता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा आहे. आपल्या लेकरावर जसं प्रेम करतात तसंच इतराच्या लेकरावर प्रेम करावं लागतंय, अशा पद्धतीने कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलं. आणि म्हणून भरगच्च असं मतदान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या एका वाघाला म्हणजे ओमराजे निंबाळकरला धाराशिव मतदारसंघातून मतदान मिळालेलं आहे. जवळजवळ 2.5 लाख ते 2.75 लाखापर्यंतची लीड देऊन ओमराजे निंबाळकरला आम्ही निवडून दिलेला आहे. अशा पद्धतीने माहिती कार्यकर्त्यांनी दिली. मी प्रभाकर लोंढे, युट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद.